आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली आणखी एक मोठी बातमी, विखे पितापुत्र भाजपाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेससाठी सोडत नसल्यामुळे विखेंनी आता दुसरा पर्याय शोधायला सुरुवात केल्याचं दिसतंय. एकीकडे सुजय विखे पाटलांनी जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांची त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेट घेतली, तर दुसरीकडे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्लीतल्या काँग्रेसच्या छाननी समितीच्या बैठकीला गैरहजेरी लावली, दांडी मारली. एकाच दिवशी या घडामोडी घडल्यामुळे विखे पितापुत्र भाजपच्या वाटेवर आहेत की काय अशी चर्चा रंगू लागली आहे. तर दुसरीकडे वैद्यकीय महाविद्यालयाच्या चर्चेसाठी सुजय विखेंनी भेट घेतल्याचं Girish Mahajan यांनी सांगितलं आहे. तर पक्षांतराची वेळ आलीच तर तो आपला वैयक्तिक निर्णय असेल, त्यामध्ये वडिलांचा सहभाग असणार नाही असं सुजय विखे पाटलांनी Zee 24 तासशी बोलताना म्हटलंय.
राजकारणामध्ये सध्या काही होऊ शकतं. आता आपण बघतात सध्या अलीकडच्या काळामध्ये <clears throat> कोणी कुठेही जातं, कोणी कुठेही येतं, काही आजकाल काही सांगता येत नाही. सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. वडील इकडे असले तर मुलगा इकडे येतो, भाऊ तिकडे असला तर दुसरा भाऊ इकडे येतो, नवरा तिकडे येतो, बायको इकडे लढत असते. आपण सगळीकडे बघितलेलं आहे. आपण उत्तर प्रदेशमध्ये बघितलं असेल, नेताजी तिकडे विरोधात आहेत, मुलगा सायकल घेऊन तिकडे फिरतोय. मला वाटतं आता तसं काही राहिलेलं नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कोण कोणाच्या गळ्याला लागेल, कोण कुठे येईल हे आजकाल काही सांगता येत नाही. बघू आता पुढे काय काय होतं ते.
तर पक्षांतरच करायची वेळ जर माझ्यावर येत असेल तर तो निर्णय मग वडिलांना विचारून मी घेणार नाही, तो फिर माझा निर्णय राहील. आजपर्यंत मी निर्णय काँग्रेसला जागा सोडण्यासाठी यासाठी करतोय कारण की वडील काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून, राजकारण दृष्टिकोनातून सगळं सोयीचं होईल. पण जर उद्या दुर्दैवाने ही जागा सुटली नाही आणि मला एखाद्या पक्षात जायची वेळ आली तर तो निर्णय त्यांच्याशी निगडीत नसणार आहे, कारण की ते काँग्रेसचे असणार.